लोकप्रिय आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे पंचवीस पंधरा योजनेतून पाच लाख रुपये मंजूर झालेल्या कबनूर येथील घुगरे मळा येथे रस्ता खडीकरण व मुरमीकरण करणे या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे, जवाहर बँकेचे संचालक बबन केटकाळे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, ग्रामपंचायत सदस्या वैशाली कदम, ग्रामपंचायत सदस्या सुनीता अडके, ग्रामपंचायत सदस्या स्वाती काडाप्पा, संजय कट्टी, डॉक्टर अडके, मनोहर मणेरे, विनायक गुंडुकले, प्रमोद केटकाळे, बाळासाहेब केटकाळे, विजय केटकाळे, विलास केटकाळे, प्रशांत केटकाळे, शुभम केटकाळे, सचिन केटकाळे, सुप्रिया केटकाळे, जयकुमार केटकाळे, सुधीर केटकाळे, वैशाली केटकाळे, करीम सनदी, निलेश जाधव, लखन भोगरे यांच्यासह भागातील नागरिक व महिला उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, कबनूर.